लोकप्रतिनिधीचा, तो खासदार असेल, आमदार असेल, त्याचा भीमशक्ती व शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मित्रांनो, आमच्या देगलूर तालुक्याचं नुकसान करण्याचं महापाप गेल्या 40 वर्षापासून देगलूरमधून प्रचंड आघाडी घेणारे हे मूर्ख नालायक आमदार असतील, खासदार झाले असतील, त्यांनी देगलूरचं कधी भलं केलं नाही. देगलूरला मागास म्हणून ठेवलं. देगलूरच्या विकासाला त्यांनी म्हणजे रोखण्याचं महापाप या लोकप्रतिनिधीने केलेलं आहे. अशा मुर्दाड लोकप्रतिनिधीला आपण त्यांच्या घरादारावर मोर्चे नेले पाहिजे. महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं हाणेगाव ते देगलूर पायी पदयात्रा या ठिकाणी येऊन धडकलेली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी महेश पाटील, बालाजी पाटील इंगळे व तसेच त्यांचे सर्व सहकारी अत्यंत तळमळीनं, पोटतिडकीनं भर उन्हामध्ये पायी पदयात्रा त्यांनी 2 दिवसापासून सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं, शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुराला पेन्शन लागू करण्यात यावी, नांदेड ते देगलूर ते नरसी आणि देगलूर ते मद्दूर, उदगीर ते देगलूर या काही ज्या रस्त्याचे जे काम रखडलेलं आहे त्या कामाला गती येत नाही. आज रस्त्यावरती अनेक खड्डे पडलेले आहेत. रस्त्यांना चालताना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, यांना आपला जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागतात. गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये रस्त्यावर आमच्या एका बांधवाचं ऍक्सिडेंट झालं, त्याचा जीव गमावा लागला. तरी पण की शेतकऱ्यांना ज्या जसं की समजा शेवाळ्यामध्ये पाऊस पडला आणि हाणेगावला जर पाऊस पडला नाही तर ती आणेवारी काढण्याची पद्धत ही चुकीची पद्धत आहे. म्हणजे देगलूर तालुक्यामध्ये एकाच प्रकारची आणेवारी काढली जाते, ही आणेवारी काढण्याची पद्धत चुकीची आहे असं भीमशक्तीचं ठाम मत आहे. कारण प्रत्येक तालुक्यातल्या खेडेगावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आणेवारी निघली पाहिजे तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. जर हाणेगावला पाऊस पडला आणि अंतापूरला पाऊस पडला नाही तर हाणेगावची आणेवारी वेगळी निघली पाहिजे.
आणि अंतापूरची आणीबाणी वगैरे निघाले पाहिजे, तरच खरं आणीबाणी काढण्याचं कार्य प्रशासन करू शकतं. पण अशा प्रकारचं आणीबाणी निघत नाही, ही खेदाची बाब आहे. आणि तसंच आमच्या शेतकरी बांधवांसाठी या देगलूर तालुक्यामध्ये माती परीक्षण केंद्र उभारलं पाहिजे, कारण मातीचं परीक्षण केल्यानंतर शेतकरी कुठल्या प्रकारचं पीक घेते त्याची परीक्षण झालं पाहिजे. अशा प्रकारचं कुठलंही परीक्षण केंद्र या देगलूर तालुक्यामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीने उभा केला नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधीचा तो खासदार असेल, आमदार असेल, त्याचा भीमशक्ती व शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मित्रांनो, आमच्या देगलूर तालुक्याचं नुकसान करण्याचं महापाप गेल्या 40 वर्षापासून देगलूरमधून प्रचंड आघाडी घेणारे हे मूर्ख नालायक आमदार असतील, खासदार झाले असतील, त्यांनी देगलूरचं कधी भलं केलं नाही. देगलूरला मागास म्हणून ठेवलं. देगलूरच्या विकासाला त्यांनी म्हणजे रोखण्याचं महापाप या लोकप्रतिनिधीने केलेलं आहे. अशा मुर्दाड लोकप्रतिनिधीला आपण त्यांच्या घरादारावर मोर्चे नेले पाहिजेत. महेश पाटील त्यांना गाव बंदी गेली पाहिजे. म्हणून देगलूर साहेब, देगलूरचा विकास झालेला नाही. गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या शेतकरी बांधवाला न्याय मिळाला नाही. आज ही जी भूमिका घेऊन महेश पाटील, इंगळे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी खडके बंधू असतील, जाधव असतील, आमचे बालाजी चोपडे असतील, अनेक आमचे मित्र शिवसेनेमध्ये आहेत. पण आम्ही कुठलं पक्ष हित बघला न बघता देगलूरच्या हितासाठी, देगलूरच्या मायबाप जनतेसाठी लढणारी आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून भीमशक्ती आज शिवसेनेच्या खांद्याला खांद्या लावून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्या सर्वांच्या पाठीशी आम्ही आहोत. या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.